भाजपाच्या नेत्या आणि मंत्री पंकजा मुंडे यांचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे या त्यांच्या राहत्या घरात मृत अवस्थेत आढळून आल्या. गौरी यांनी आत्महत्या केल्याचे सांगितले जात आहे. या प्रकरणावर आता अंजली दमानिया यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
बाचाबाचीच्या पण प्रकरण समोर.
आज महत्वाच्या अशा दोन गोष्टी घडल्या. एक म्हणजे अनंत गर्जेंना काल रात्री आता ती अटक होती का त्यांनी सरेंडर केलं याची क्लॅरिटी आता माझ्याकडे नाहीये. पण मला असं सांगण्यात आलं होतं की त्यांनी येऊन सरेंडर केलंय आणि त्यानंतर काही स्टेटमेंटही त्यांनी पोलिसांना दिलंय. तर आताच्या घटकेला हे झालं ठीक आहे, पण आरोपी 3 होते. तर अजय आणि शीतल यांचं काय झालं ते अजूनपर्यंत काही कळलेलं नाहीये. पण आता प्रमुख आरोपी आपण जो म्हणतोय तो अनंत गर्जे पोलिसांकडे आहे असं कळलंय. या व्यतिरिक्त तेवढं होतंय की नाही तेवढ्यात मला त्यांच्या गावाकडून म्हणजे पाथर्डी तालुक्यातनं त्या अंत्यविधीचे सगळे फोन यायला लागले. तिथे प्रचंड तमाशे केले गेले. कारण आताच्या घटकेला मला जी माहिती तिच्या मामांकडनं मिळाली की त्या पूर्ण नातेवाईकांनी ठरवलं की अनंत गर्जेच्या घराच्या बाहेरच असा हा अंत्यविधी करायचा. खरं तर मला हे बिलकुल पटण्यासारखं नव्हतं, म्हणून मी त्यांना म्हटलं तुम्ही मला आधी विचारलं असतं तर मी असं करू नका असंच तुम्हाला सांगितलं असतं. पण अंत्यविधी तिथे करायचं ठरवलं, मग त्याच्यात बाचाबाची झाली. काही माध्यमं तिथे पोचल्यानंतर तुमचे कॅमेरा फोडून टाकू इथपर्यंत त्यांची मजल गेली. मग त्यानंतर ते त्यांनी पूर्ण उचलून लाकडं बिकडं जी होती ती थोडी डिस्टन्सवर नेली. म्हणजे दोघांनी ठरवलं की दोन्ही बाजूच्या नातेवाईकांनी ठरवून मग ते थोडं लांब त्यांनी केलं आणि आज हा अंत्यविधी झाला. मला या गोष्टीचं दुःख तर खूप आहे, पण चीडही येते की या प्रत्येक गोष्टीत आता म्हणजे राजकारणी तर राजकारण करतातच, आता पीए सुद्धा राजकारण करताना दिसतायत आणि अतिशय दुर्दैवी आहे, चीड आणणार.
हा पूर्ण घटना तुम्ही कसं बघता ताई त्यांच्या पीएचं त्याच्या पूर्वी?
आता ते अंत्यविधी चालू असताना म्हणजे आधी करू देत नव्हते, तर मला त्यांनी व्हिडिओ कॉल केला तिथनं. ते व्हिडिओ कॉलचे मी काही स्क्रीनशॉट्स देखील माध्यमांना दाखवले की मी म्हटलं तिथे तुमचे कोणीच जात नाहीयेत प्रतिनिधी, तुम्ही काहीतरी त्यांना मदत करा. मग पोलिसांशी मी ऑन व्हिडिओ कॉल बोलले, मग मी एसपींशी बोलले की आता तरी म्हणजे ही जी दृश्य आहेत मला तर हे बिलकुल पसंत नाही, पण आता हे लावल्यानंतर तरी तिथे करून देण्याची परवानगी तुम्ही द्या. तेव्हा एसपींनी मला वाटतं तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलून हे करून दिलं. मला खरंच मी सांगते ना की काय पाळी आली आज एका मुलीवर, जी इतकी उच्च शिक्षित असून सुद्धा तिला आज इतका दुर्दैवी आणि चीड आणणारा मृत्यू तिचा झालाय. आणि याच्यात प्रत्येक ठिकाणी आपल्याला राजकारण होताना दिसतंय. काल जसं मी म्हटलं, तिथे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा बीडच्या काही लोकांनी मला सांगितलं की एक व्यक्ती येऊन सेटलमेंट करण्याच्या गोष्टी करत होता. तो म्हणाला की तुमचा एक माणूस द्या, आमचा एक माणूस घ्या आणि हे सगळं सेटल करू. हे सगळं ऐकल्यावर मला अतिशय चीड आली होती आणि त्या मुलीच्या वडिलांना घेऊन मी डीन नायर हॉस्पिटलचे जे डीन आहेत त्यांच्या कार्यालयात जाऊन निवेदन दिलं की हे सगळं जे पोस्टमॉर्टम आहे ते ऑन व्हिडिओग्राफी झालं पाहिजे. मग त्यांनी 2 विटनेसेस, एक मेडिकल ऑफिसर आणि व्हिडिओग्राफर अशा याच्यात ते पोस्टमॉर्टम झालंय. आता त्याच्यात सुद्धा काही टॅम्परिंग होऊ नये आणि तिला खरंच आता न्याय हा शब्द कशाला म्हणावा हाच प्रश्न पडतो. जो न्याय म्हणतो आपण तो जर तिचा जीव वाचला असता तर नक्कीच म्हणता आलं असतं, पण आता तिचे प्राण गेले. आता ह्याला अटक होऊन अगदी थेट फाशी जरी झाली तरी सुद्धा आपण न्याय झाला असं म्हणू शकतो का? तर मला खरंच सांगायचंय की महाराष्ट्रात आपल्याला ना आई वडिलांना ना मानसिकता बदलण्याची गरज आहे. जर मुलगी सुखी नसेल, जर तिला त्रास असतील, तिला हाल असतील, तर समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील, याच्यासाठी तिला परत घरी न आणणं हा खरंच कुठेतरी आपण चुकतोय आणि ही मानसिकता बदलण्याची तात्काळ गरज आहे असं मी प्रत्येक आई वडिलांना नम्र विनंती करेन.